धनगर समाजाला एस.टी. प्रवर्गातून आरक्षण देण्यासंबंधीची याचिका आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. याबद्दलचा मुंबई उच्च न्यायालयानं दिलेला निकालच सर्वोच्च न्यायालयानं ग्राह्य मानलाय. त्यामुळे धनगर समाजाचा एस.टी. प्रवर्गातील आरक्षणाचा मार्ग थांबलाय. धनगर आणि धनगड एकच आहेत असं सांगत धनगर समाजाला अनुसूचित जमाती म्हणजेच एस.टी. प्रवर्गातून आरक्षण मिळावं अशी मागणी करणारी याचिका यापूर्वी मुंबई उच्च न्यायालयात धनगर समाजाच्या वतीनं करण्यात आली होती. मात्र धनगर आणि धनगड हे वेगळे घटक असल्याचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं दिला होता. त्यामुळे धनगर समाजाला एस.टी. प्रवर्गातून आरक्षण मिळण्याचा मार्ग खुंटला अशी भावना धनगर समाजात उमटली. त्यातून मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं. मात्र सर्वोच्च न्यायालयानं मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या आजच्या निकालामुळे धनगर समाजाला एस.टी. म्हणजेच अनुसूचित जमातीमधून आरक्षण मिळण्याची शक्यता मावळली आहे.